नमस्कार, मी गौरी टिळेकर. HW मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. Madha तून उमेदवारी न मिळाल्याने नाराज असलेले Vijaysinh Mohite Patil आणि रणजितसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपला साथ देणार असल्याची शक्यता आहे. काल उशिरा रात्री Ranjitsinh Mohite Patil यांनी गिरीश महाजनांची भेट घेतली. राष्ट्रवादीने Madha तून उमेदवारी नाकारल्यानंतर आता Ranjitsinh Mohite Patil यांनी अकलूज येथील त्यांच्या निवासस्थानी आपल्या कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे. यावेळी मोहिते पाटील आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील रणनीती ठरवणार आहेत. गोवा विधानसभेचे सभापती आणि भाजप नेते प्रमोद सावंत यांनी सोमवारी रात्री 1:45 गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. त्याचसोबत महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे सुदिन ढवळीकर आणि गोवा फॉरवर्ड पक्षाचे विजय सरदेसाई यांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आली आहे. आगामी निवडणुकांच्या प्रचारासाठी भाजपकडून राबवण्यात येणाऱ्या मैं भी चौकीदार मोहिमेमुळे भाजप आणि पंतप्रधान मोदी यांना वारंवार विरोधकांच्या टीकेचं धनी व्हावं लागतंय. आता पाटीदार समाजाचे नेते हार्दिक पटेल यांनी ट्विटरवर आपल्या नावाआधी बेरोजगार असा शब्द जोडून भाजपच्या प्रचार मोहिमेची खिल्ली उडवली आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यात. देशभरात 11 एप्रिलपासून एकूण 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. दरम्यान जास्तीत जास्त नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा यासाठी मतदानाच्या दिवशी सुट्टी किंवा 2 तासांची सवलत देण्यात येणार आहे. शासनाने याबाबतचे आदेश काढले आहेत. आणखी सविस्तर बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुकला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा HW Marathi. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.